कथा नागपंचमीची आटपाट नगर होत तिथे एक शेतकरी होता त्याच्या शेतात नागाचं वारुळ होत श्रावण मास आला नागपंचमीचा दिवस शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला नांगरता नांगरता काय झालं वारुळात जी नागांची नागकुळ होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मिली काही वेळाने नागिन तिथं आली आपलं वारुळ पाहू लागली तो तिथं वारो नाही आणि पिल्लेही नाहीत तेव्हा इकडे तिकडे पाहू लागली तर तिला भिजलेला नांगराचा फाळ दिसला तस तिच्या मनात आलं ह्या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्ल मेली ह्या शेतकऱ्याचा निर्वश करावा असे तिच्या मनाने घेतलं फनफणातच ती शेतकऱ्याच्या घरी गेली मुलाबाळांना लेखी आणि शेतकऱ्याला दवंस केला त्याचबरोबर सर्वजण मरून पडले पुढं तिला समजलं की त्याची एक मुलगी परगावी आहे तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली ज्या गावी मुलगी दिली आहे तेथे ती गेली तिच्या घरी येऊन पाहिले तर काय त्या बाईने पाटावर नागिन व त्यांची नऊ नागकुळं काढली आहेत त्यांची पूजा केली आहे दुधाचा नैवेद्य दाखविला आहे नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत दुधाचा नैवेद्य दाखविला आहे हे ही पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली दूध पिऊन समाधान पावली चंदनात आनंदात लोळली मुलीला म्हणाली बाई तू कोण आहेस तुझे आईबाप कोठे आहेत इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती घाबरली नागिन म्हणाली बाई भिवू नकोस विचारल्या प्रश्नाचे उत्तर दे तिने सारी हकीकत सांगितली ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले ती मनात म्हणाली ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वश करण्याचं मनात आणलं आहे हे काही चांगलं नाही तिने मुलीला सारी हकीकत सांगितली तिला काही वाईट वाटलं मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला नागिनीने तिला अमृत आणून दिले ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं सर्व मंडळी जिवंत झाली सगळ्यांना आनंद झाला तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली तेव्हा त्यांनी विचारले हे व्रत कसं करावं मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला ओ शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये भाज्या चिरू नये तव्यावर शिजवू नये तळलेलं खाऊ नये नागोबाला नमस्कार करावा तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपर संपूर्ण